आणि एक महत्त्वाची बातमी आहे, राहुल गांधी नाशिकमध्ये आल्यावर त्यांना सुरक्षा देऊ, संभाजी ब्रिगेडचे नाशिक जिल्हाध्यक्ष Santosh Gaidhani यांची ही प्रतिक्रिया. ठाकरे गटाचे बाळा दराडे यांच्या वक्तव्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. राहुल गांधी नाशिकमध्ये आल्यास तोंडाला काळं फासू, ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिक उपमहानगर प्रमुख बाळा दराडे यांचा हा इशारा होता. सावरकरांबद्दल केलेलं वक्तव्य खपवून घेणार नाही असं दराडे म्हणाले होते.
राहुल गांधींनी दोन वेळेस सावरकरांचा अपमान केला, मग त्यांना माफीवीर म्हणून संबोधलं. त्यावेळेस उद्धव साहेबांनी त्यांना ठाकरे शैलीमध्ये सुनावलं होतं. परंतु आमच्या नाशिकचे ॲडव्होकेट मनोज पिंगळे यांनी याचिका दाखल केली आहे कोर्टामध्ये राहुल गांधीच्या विरोधामध्ये व त्यांना समन्स काढलेला आहे. राहुल गांधी जेव्हा नाशिकमध्ये येतील तेव्हा आम्ही आमच्या ठाकरे शैलीमध्ये, शिवसैनिकाच्या स्टाईलमध्ये त्यांच्या ताफ्यावर आम्ही दगडफेक करू आणि त्यांच्या तो-, तोंडाला काळं फासू, हे तुम्हाला आम्ही सांगतो.
काल सावरकरांच्या जयंती दिनी फक्त हा प्रसिद्धीसाठी केलेला स्टंट होता, कारण यापूर्वीही राहुल गांधी म्हणजे हे वक्तव्य केल्यानंतर राहुल गांधी भारत भारत जोडो यात्रेदरम्यान नाशिकला येऊन गेलेत, तेव्हा या कार्यकर्त्यांनी काय केलं, त्यांनी काळं फासलं का, त्यांनी दगडफेक केली का? केवळ प्रसिद्धीसाठी, प्रसिद्धीच्या हव्यासासाठी हा प्रसिद्धीचा स्टंट होता. त्यामुळं, अं, राहुल गांधींना सुरक्षा प-, पुरवू का तर आम्ही तिथे नक्कीच हजर असू, झेड प्लस सुरक्षा बाहेर आम्ही हजर असू, त्यांना कवच म्हणून आम्ही काम करू.